मकराकार. रे म रे सा नि सा रे म प नि प म प नि. तुळशी माळ शोभे कंठी, तुळशी माळ शोभे कंठी, कंठी. ने सा रे म रे सा ने सा रे म प नि प म प रे म सा रे नि सा. भाटुकलीच्या खेळामधली, भाटुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी.
अण्णाची भाषा चांगली बोलतो.
पम प रे नि सा नि सा रे म रे सा नि सा रे म प नि प म प रे म प नि प म रे म प नि सा म रे नि सा नि सा नि प नि प म प म रे सा रे नि सा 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 सा. माळ माळ शोभे तेची आम्हा अलंकार, गळा तुळशीचे हार. सेना महाराज, हे रूप तेच आहे. सावळे रूप कोणाचं आहे? पांडुरंगाचं रूप आहे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. काय आहे ते? आपल्या संचितामध्ये हे नामस्मरण कुणाच्याही मुखात येत नाही. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्म जन्मांतरी असे पुण्य सामुग्री, तरीच नाव जीवाग्री. जीवाग्री म्हणजे ही जीवा त्याच्या अग्रभागी येईल श्रीरामाचे. परमेश्वराचं नामस्मरण कुणाच्याही कानात असंच येत नाही. त्याच्यासाठी पूर्व संचित असावं लागतं. बहुत सुकृताची जोडी म्हणजे बहुत, बहुत म्हणजे काय? खूप. सुकृते म्हणजे काय? संधी करा. सुकृते, चांगले कर्म म्हणजे पुण्य. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. बुवा सांगो की विसरले. बहुत सुकृताची जोडी नंतर काय? सर्व सुखाचे आगार. बस ज्या ठिकाणी एकत्र होतात.